वादग्रस्त IAS officer Pooja Khedkar यांचे वडील दिलीप पहिल्यांदाच मीडियासमोर आले आणि त्यांनी प्रत्येक आरोपाचं स्पष्टीकरण दिलं. पण EWS कॅटेगरीमधले लाभ पूजाने घेतले यावर मात्र त्यांना बोलता आलं नाही. त्याचं स्पष्टीकरण येत असतानाच या खेडकर कुटुंबाचं आणखीन काही कारनामे समोर आलेले आहेत. काय आहेत हे नवीन कारनामे आणि प्रशासन यावर काय कारवाई करतंय? पूजा खेडकरचे वडील Dilip Khedkar माजी सनदी अधिकारी आहेत. ते या प्रकरणी काय म्हणाले, त्यांनी काय स्पष्टीकरण दिलं याची माहिती आज आपण घेऊया. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला या पूजा खेडकर प्रकरणी नेमकं काय वाटतं ते सुद्धा कमेंट करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं स्वागत करते. पूजा खेडकर प्रकरण आता दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होत चाललंय. या प्रकरणी UPSCचा कारभार तर चव्हाट्यावर आलाच आहे, पण प्रामाणिकपणे 14 ते 16 तास अभ्यास करून IAS अधिकारी होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या प्रामाणिक उमेदवारांना सुद्धा याचा मोठा धक्का बसलेला आहे. असा प्रश्न भावी IAS officers यांना पडतोच आहे, पण सामान्य जनता सुद्धा या सगळ्या प्रकाराने अचंबित झालेली आहे. आता नवीन प्रकरण काय आहे ते जाणून घेऊया आणि मग पूजा खेडकरचे वडील या सगळ्या प्रकारावर काय म्हणाले ते बघूया. नवीन प्रकरण म्हणजे Dilip Khedkar यांनी पुण्यातल्या उच्चभ्रू वस्तीत असलेल्या बाणेर इथं यांच्या बंगल्यासमोरच्या फुटपाथवरच अतिक्रमण केलं. तिथं त्यांनी 3 फूट रुंद, 60 फूट लांब आणि 2 फूट उंच असं बांधकाम केलंय. हे बांधकाम कुंपणाच्या समोर फुटपाथवर करण्यात आलं. हे बांधकाम 7 दिवसात पाडा किंवा कारवाईला सामोरं जा अशा आशयाची नोटीस पुणे महापालिकेने बजावली असून ही नोटीस त्यांनी बाणेर इथल्या त्या रो हाऊसेसच्या गेटवर चिटकवली आहे. दरम्यान Dilip Khedkar यांच्या पत्नी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांनी पिस्तूल दाखवून शेतकऱ्याला धमकी दिल्याचं प्रकरण आता गंभीर होत चाललंय. पुणे ग्रामीणचं एक पथक त्यांच्या घरी पोहोचलं असता घराला कुलूप असल्याचं दिसून आलं. मनोरमा खेडकर आणि Dilip Khedkar यांचे फोन बंद आहेत. असं असलं तरी न्यूज 18 लोकमतने Dilip Khedkar यांना गाठलं आणि त्यांची मुलाखत घेतली. ही मुलाखत कारमध्ये झाली. या प्रकरणी मनोरमा खेडकर यांच्या विरोधात पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अर्थात जेव्हा ही धमकी प्रकरण घडलं तेव्हा संबंधित शेतकरी तक्रार घेऊन पोलिसांकडे गेले होते, पण तेव्हा त्यांची तक्रार दाखल करून घेतली नव्हती. आता पूजा खेडकर प्रकरणी माध्यमांमध्ये बातम्या यायला सुरुवात झाली आहे आणि तो धमकी प्रकरणाचा वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झाल्यावर पुणे ग्रामीणचे पोलीस जागे झालेले आहेत. आता ते कारवाई करतायत. असो, आता पूजा खेडकर यांच्या खोट्या कागदपत्रांची यादीच बाहेर येते. दैनिक लोकमतने दिलेल्या बातमीनुसार पूजा खेडकर यांनी 2007 मध्ये ओबीसीतील भटक्या जमाती 3 म्हणजेच NTC 3 या कोट्यातून प्रवेश घेतला होता. त्यासाठी त्यांनी नॉन क्रिमी लेअरचं प्रमाणपत्र जोडलं होतं. हे प्रमाणपत्र ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 4.5 लाखांपेक्षा कमी आहे अशांनाच मिळतं. मग वडील IAS अधिकारी असताना असं प्रमाणपत्र त्यांनी का बरं जोडलं आणि मुळात त्यांना हे प्रमाणपत्र मिळालंच कसं, असा प्रश्न उपस्थित होतो. लोकमतनेच दिलेल्या बातमीनुसार काशीबाई नवले वैद्यकीय महाविद्यालयाचे medical director doctor Arvind Bhore यांनी सांगितलं आहे की हे प्रमाणपत्र त्यांनी अहमदनगरच्या SDOने दिलं होतं. गंमत म्हणजे पूजा खेडकर यांनी UPSC कडे अपंगत्वाचं प्रमाणपत्र सादर केलं होतं. मग असं अपंगत्वाचं प्रमाणपत्र त्यांनी मेडिकलसाठी प्रवेश घेताना का नाही जोडलं, असा प्रश्न निर्माण होतो. या सगळ्या प्रकरणावर पूजा खेडकरचे वडील माजी IAS अधिकारी Dilip Khedkar काय म्हणाले ते बघूया. न्यूज 18 लोकमतने त्यांना एका मोटारीत गाठलं आणि त्यांची मुलाखत घेतली. त्यात ते काय म्हणाले ते पहा. आपण निवडणूक लढवली आहे, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, असंच ते झालंय. कारण प्रस्थापित राजकारण्यांना एक सनदी अधिकारी निवडणूक लढतोय हे रुचलं नसावं. माझ्यावर राजकीय वरदहस्त आहे असं म्हणण्यापेक्षा मी राजकीय बळी आहे. येणारी विधानसभा निवडणूक लढवणार असं मी जाहीर केल्यामुळे राजकीय नेत्यांना ते खटकलं असावं. एक व्यक्ती माझ्या पत्नीच्या मागे लाकूड घेऊन उभी होती, तिच्यावर हल्ला झाला असता, त्यामुळे पत्नीने पिस्तूल हातात घेतलं. तसंही महिलांना पिस्तूल ठेवण्यासाठी खिसा नसतोच, त्यामुळे ते पिस्तूल तिच्या हातात होतं. EWS योजनेत विविध कॅटेगरी आहेत, त्यानुसार तिला प्रवेश मिळाला. माझ्याकडे 40 कोटींची मालमत्ता आहे असं म्हणतात, मात्र त्यातील वडिलोपार्जित किती आहे, मी खरेदी केलेली मालमत्ता कधी खरेदी केली होती आणि त्यावेळी त्याचा दर काय होता याचाही तपास घेण्याची आवश्यकता आहे. मात्र या मुलाखतीत एक बाब खटकली, ती म्हणजे स्वतः सनदी अधिकारी असताना सुद्धा वार्षिक 4.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांना मिळणारं नॉन क्रीमी लेअरचं प्रमाणपत्र पूजा खेडकरने मेडिकलसाठी प्रवेश घेताना कसं दाखल केलं आणि तिला ते कसं मिळालं याचं उत्तर त्यांना देता आलेलं नाही. असो, या प्रकरणाने एकूणच सगळ्या व्यवस्थेचा बुरखा फाडला आहे. Dilip Khedkar हे खरं बोलतही असतील, पण काही प्रश्नांवर त्यांना खुलासा करता आलेला नाही एवढं मात्र नक्की. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबाबत नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.